आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.
ब्लॅकमेल करून खंडणी घेऊन उलट खोट्या आणि तथ्यहीन बातम्या छापून बदनामी करणारे पत्रकार आणि न्यूज पोर्टलच्या विरोधात मानहानीचा दावा दाखल होणार. ब्लॅकमेल करून खंडणी घेऊन उलट पैशांच्या मागणीसाठी वारंवार खोट्या बातम्या छापून महिलेची बदनामी, तसेच main police suit photo editor या गुगल प्ले स्टोअरवरील पोलीस फोटो एडिटर ॲपमधून एका व्यावसायिकाच्या फोटोला नकली पोलीस ड्रेस लावून खाकी ड्रेस घालून तोतया अधिकारी अशा स्वरूपाच्या खोट्या बातम्या न्यूज पोर्टलमध्ये पब्लिश झाल्या होत्या आणि त्या बातम्या समीर बामुगडे याच्या मोबाईल क्रमांकावरून अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर फॉरवर्ड झाल्याचे निदर्शनास आलेले आहे. तसेच त्या खोट्या बातम्या थांबविण्यासाठी त्याने वारंवार पैशाची मागणी करून गुगल पेवर पैसे घेतलेले आहेत. सदरच्या बातम्या मी दापोली येथील विशाल मालवणकर आणि संजय गिरी गोसावी यांच्या सांगण्यावरून पब्लिश केलेल्या असून त्या बातम्या धादात खोट्या आहेत, असा स्पष्ट लेखी जबाब समीर बामुगडे यांनी मंडणगड पोलीस ठाण्यात दिलेला आहे. तसेच यासंदर्भात त्याने व्हिडिओ प्रतिक्रिया देखील दिलेली आहे.
लोकपरशी आणि कोकण संधान या वर्तमानपत्रात वृत्त प्रसिद्ध झाले असून ते चुकीच्या अनुषंगाने असल्यामुळं त्याचा खुलासा करण्यात येत आहे. आणि स्वाती वावडेकर हा जाणून बुजून नाव लागलेलं आहे आणि विजय काते यांचं पण जाणून बुजून नाव आलेलं आहे की समोरच्या व्यक्तींनी, विशाल मालवणकरनी जे पुरावे पाठवले त्या पुराव्याच्या आधारे वृत्त प्रसिद्ध करण्यात आलं होतं. पण सदर हे वृत्त धांदात खोटं आहे आणि संजय गिरीनी फक्त तोंडी बोलून गेला की मला 30 लाखाला विजय काते यांनी फसवलं आहे, हे पण धांदात खोटं आहे. सदन ह्याच्यावर वृत्त प्रसिद्ध करण्यात येईल.
त्याचप्रमाणे मंडणगड तालुक्यातील व्यावसायिक विजय काते यांच्या फोटोला नकली पोलीस ड्रेस लावून त्या फोटोसह खोट्या बातम्या छापून बदनामी केली आणि पैसे मागितले. पैसे देणे बंद केले तर फोटो मिक्सिंग करून ते व्हायरल करून बदनामी करीन अशी वारंवार धमकी देऊन समीर बामुगडे याने पैसे घेतलेले आहेत. विशेष म्हणजे अशा प्रकारचे फोटो मिक्सिंग करून कुणाचीही बदनामी सहज करता येते, याचाच फायदा समीर बामुगडे याने घेऊन विजय काते यांची बदनामी केली आहे. त्याने छापलेल्या खोट्या बातम्यांमुळे नाहक बदनामी झालेली असून याप्रकरणी मानहानीचा दावा दाखल करणार असल्याचे मंडणगड येथील व्यावसायिक विजय काते यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.